चटईला टाचणी टोचली, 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 चटईला टाचणी टोचली.
छान म्हणलात आणि चटईला टाचणी टोचली असं म्हणलं, बरोबर ना? असा आवाज पाहिजे, बरोबर? चटईला चटईला टाचणी टोचली, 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 चटईला टाचणी टोचली. अडकलं, बरोबर?
टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली.
चला पुढचं.
चटईला टाचणी टोचली, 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 चटईला टाचणी टोचली.
काय? टो टो टोचली का नाही?
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी चोटली, चटईला
चोटली नाही, टोचली.
टोकली. बरं झालेलं आहे ते.
चटईला टाचणी टोचली, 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 चटईला टाचणी चटईला टाचणी टोचली, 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 चटई
थांबायचं नाहीये. थांबला आणि श्वास घेतला तुम्ही तर मग परत तुम्हाला येणारच नाही. ठीक आहे.
चटईला टाचणी टोचली, चटईला
चान्स एकदाच, बरोबर ना?
चटईला टाचणी टोचली, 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 चटईला टाचणी टोचली.
दहा वेळा बरोबर या छान बोललेले आहेत. एकदा जोरात टाळ्या होऊन जाऊ दे.
मस्त. टाचणी टोचली, चटईला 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 टाचणी टोचली.
वा, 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 वा. छान म्हणल्या.
मस्त.
चटईला टाचणी चोटली.
काय झालं पहिल्याच वेळेस? काय झालं? स्पष्ट आवाज आला तरच तो येणार.
चटईला टाचणी टोचली, चटई.
टाचणी टोचली, चटईला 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 चाटणी टोचली.
चटईला चटणी टोचली असं त्या म्हणल्या.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टा टाचणी टोचली.
पुढच्या स्पर्धेत
चटईला टाचणी टोचली, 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 चटईला टाचणी टोचली.
थांबल्या या शेवट.
चटईला टाचणी टोचली, चटईला चाटणी टोचली, चटईला टाचणी टोचली. नाही, चटई चटईला चटईला
असं दोन वेळा, तीन वेळा तुम्ही म्हणला. चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली,
चटईला चटईला टाचणी टोचली, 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 चटईला टाचणी टोचली.
छान म्हणत होत्या खरं, थोडक्यात हे झालं. ठीक आहे, परत.
चटईला टाचणी टोचली,
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली.
टाचणी नाही, टाचणी.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी.
थांबला की साल.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी.
चटईला टाचणी टोचली, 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 चटईला चा
चटईला
चटईला चाटणी नाही, चटईला टाचणी.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला
चटईला चाचणी टोचली, चटईला
चटईला चाचणी टोचली मला. चटईला मला पण येत नाही खरं. चटईला टाचणी टोचली.
चटईला टाचणी टो टोचली.
गेलेलं आहेत.
चटईला चटा एक मिनिट. चटईला टाचणी टोचली, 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 चटईला टाचणी टोच.
चटईला चाटली.
चटईला टाचणी टोचली टच.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी.
स्पीड पाहिजे.
चटईला टाचणी टोचली, चटईला
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटई.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी चोचली, चटईला टाचणी.
चटईला काय काय झालंय आजकालच काय खरं नाही. घरी जाऊन चटया बघा बरं काय तशा आहेत का नाही.
पवार. अश्विनी हर्षद जाधव.
समीना समीर शेख.
उषा मुरलीधर संभा उषा मुरलीधर संभापुरे.
निरंकारी ज्वेलर्स यांच्याकडून एक चांदीचं नाणं. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. तुमचं नाव?
सोनल संग्राम पवार.
सोनल पवार यांच्यासाठी टाळ्या कमी का वाजतायत? खरं तर महिला भरपूर आहे, टाळ्यांचा आवाज जोरात झाला पाहिजे.
मध्ये जे विजेते झालेत त्यांना मिळतंय सलाम सातारातर्फे एक आकर्षक सन्मानपत्र, पार्टी हिल रिसॉर्ट तर्फे जेवणाचं कुपन आणि काव्या कॉस्मेटिक्स तर्फे एक आकर्षक आणि सर्वात मोठं गिफ्ट. जोरदार टाळ्या वाजत राहायला पाहिजे. यांच्या ओनर आहेत त्यांच्यातर्फे आपण हे बक्षीस देऊन पू ना गाडगीळ अँड सन्स, साताऱ्यातील मारवाडी चौकात असलेलं न्यू इंग्लिश स्कूल रोडवरती असलेलं हे असं ठिकाण की ज्या ठिकाणी ज्वेलरीच्या अनेक गोष्टी तुम्हाला सोप्या पद्धतीत आणि सुटसुटीत मध्ये मिळतात. या ठिकाणी आकर्षक व्हरायटीज आहेत, त्यांच्यातर्फे तुम्हाला मिळतंय एक सन्मानपत्र आणि एक गिफ्ट.